विठ्ठल विठ्ठल, सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही रात्री इथून मुंबईहून प्रवास सुरू केला तो सकाळी सूर्योदय झाल्यानंतरच आमचा प्रवास संपला. मग सूर्यनारायणाचं दर्शन घेतलं आणि गावामध्ये प्रवेश केला. सर्व जगदाळे कुटुंबियांनी हळदी कुंकू समारंभ गावी आयोजित केल्यामुळे आम्हाला सद्गुरू श्री वामनराव पै प्रणीत उपासना यज्ञ आणि महिलांशी हितगुज करण्यासाठी बोलवण्यात आलं होतं. तिकडे हळदी कुंकू समारंभानिमित्त गावातील सर्व महिला वर्ग आणि आमच्या सर्व इकडेच्या नामधारिका एकत्र येऊन कार्यक्रमाचं नियोजन आयोजन अतिशय सुंदर करण्यात आलं होतं. मग आम्ही उपासना यज्ञ केला तो सद्गुरू श्री वामनराव पै प्रणीत. त्याच्यानंतर थोडंसं हितगुज करण्यात आलं. हितगुज झाल्यानंतर अतिशय सुंदर असं ज्ञानरूपी वाण सर्वांना मिळालं आणि त्याच्यानंतर काय केलं तर विश्वप्रार्थना घेऊन आपल्या कार्यक्रमाची सांगता करण्यात आली. पण ह्या सर्व कार्यक्रमाचं नियोजन आणि आयोजन करणारे आणि आमची सर्व छान अशी व्यवस्था करणारे आणि आमची इकडे मुंबईची म्हणा टीम, सर्वांचं मी मनापासून आभार व्यक्त करते. धन्यवाद. विठ्ठल विठ्ठल. विठ्ठल विठ्ठल, सद्गुरुनाथ महाराज की जय. आम्ही रात्री.